दे तू काय म्हणायचं, पप्पा गौरी रुसल्या हो म्हणायचं. हा.
इकडे तर. टॅन. मी काय आणलं गौरीसाठी माझ्या? हो का, काय आणलंय मी? पर्स पर्स. ओहो, ओय छान. लॉक बघ किती छान आहे. बाप्पा. हो का, असं लावायचं लॉक, परत ह्याला असं उघडायचं. आता पप्पी द्या मला एक. मला बोलत नाही हो गौरी.
हा.
बोलते आता. मी काय आणलं बघ गौरीसाठी. हो, किती छान आहे का? आहे का नाही?
रुसल्या व बोलणार.
बघ, बोलाले की मला.
बोलायला का?
का बोलत नाही मला का? हो. बघ बर, काय काय ठेवू सांगा त्याच्यात.
दुपारी वाट बघत बसलं होतं लेकरू कवर.
ह्याच्यामध्ये काय काय ठेवू सांगा आता.
हा.
काय काय ठेवायचं ह्याच्यात?
मेकअप.
मेकअप काय काय ठेवतीस? लिपस्टिक, नख पॉलिश, आणखीन?
लिपस्टिक आणतो मी.
थांब की इकडं बाई, मग तुझी कट्टी करतो मग मी.
लिपस्टिक आणणार. लिपस्टिक.
ही नको का तुला?